बांधवांनो, आज आपण आलो आहेत घोडेगाव वगारी बाजारामध्ये आंग्रे मामा यांच्या दावणीला. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
तर आजचे शेतकरी कुठले?
हे परळी वैजनाथचे शेतकरी.
परळी वैजनाथचे शेतकरी आहेत का? नाव काय आपल्याला?
समाधान लहाने.
समाधान राहणार कुठले?
लहाने. परळी.
किती खरेदी केली आपण आज?
3.
3 खरेदी केल्या. कशा कशा भावाने दिल्या आपण या?
साहेब आता ह्या आपण आहेत ना, या दिल्या आपण 23,000च्या भावाने.
हो, 23,000च्या भावाने आपण दिलेले आहेत तिघी. आता हे किती वर्षाचं का महिन्याचे आता हे?
या 17 17 16 16 महिन्याच्या वगैरे साहेब या.
बरोबर.
2 वर्षाच्या आतील वगैरे.
23,000च्या भावाने आपल्याला दिलेले आहेत. कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे आपल्याला?
व्यवहार चांगला.
व्यवहार चांगला आहे. तुम्हाला एकदम चांगल्या योग्य दरामध्ये खरेदी करून दिलेले आहेत. कशाची अडचण तुम्हाला, कशाचा प्रॉब्लेम वगैरे काही आला नाही का बरं?
नाही नाही, आतापर्यंत तर काही नाही. नाही.
आगरे मामा त्यांचा व्यवहार चांगला आहे. पूर्ण बाजारामध्ये आतापर्यंत बरेच शेतकरी त्यांच्या नावावर येतात. शेतकरी बांधवांना कशाचा प्रॉब्लेम येत नाही या ठिकाणी. चांगल्या क्वालिटीच्या त्या ठिकाणी जातीवंत जर वगैरे खरेदी करायची असेल बांधवांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. आज सकाळपासून किती आणलेले होते आपण?
एका सगळ्या 16 15 16 वगैरे होतं.
बरोबर. किती दिले सकाळपासून आज?
अब इकडे 7-8 वगैरे दिलेले आहेत.
7-8 दिले गेलेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आजचा बाजार व्यवस्थित आहे.
बाजार चांगला आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीचे जर वगैरे खरेदी करायचे असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
आंग्रे मामा, घोडेगाव बाजार. माझा मोबाईल नंबर आहे 7040957335.
बरोबर. आपल्याकडे वगैरेची स्टार्टिंग प्राइस आहे असते सुरुवात
15-16 हजारापासून तर 35-40 हजारापर्यंत वगैरे भेटेल आपल्याला लागवडी.
15-16 हजारापासून तर 35 ते 40 हजारापर्यंत. आणि किती किती महिन्याचं असं सुरुवात
आपल्याकडे एक 9-10 महिन्यापासून म्हणजे 11-12 महिन्यापासून वगैरे पुढे सुरू होतं.
भेटतात आपल्याला?
2 वर्षाच्या आतील वगैरे.
बरोबर. आणि जर शेतकरी बांधव 8 दिवस आले तर मग
तुम्हाला गोठ्यावर सुद्धा वगैरे भेटेल.
गोट्यावर पण खरेदी करून देणार आहेत. काही पावती वगैरे बनवून देता आपण?
तुम्हाला मार्केट कमिटीची पावती, मार्केट कमिटीच्या पावतीवर तुम्हाला आमचं स्वतःचं नाव घेणारच नाव देणारच नाव, कारण तुम्हाला पुढे आडी अडचण आली नाही पाहिजे.
हो बरोबर.
आणि काय तुमचा बट्टा वगैरे असेल, लंगडी असेल, डोळ्यामध्ये टीच वगैरे असेल,
हो,
त्याची जबाबदारी घेतो.
समोर समोर आणून जबाबदारी आमची.
पूर्ण जबाबदारी घेणार आहेत आपण. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आगरे मामा यांची पूर्ण संपूर्ण आपल्याला चॅनलच्या माध्यमातून माहिती सांगितली. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी जर खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकलेला असो.
आंग्रे आणि प्रकाश वैरागर.
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो वगैरेंची क्वालिटी चांगली. कमीत कमी यांनी आज 10-15 वगैरे बाजारामध्ये आणलेले आहेत. अशा जर वगैरे कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी वगैरेंची क्वालिटी. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 10-12 हजारापासून तर तुम्हाला 40 हजारापर्यंत वगैरे भेटणार आहेत. व्यवहार चांगले आहेत. बरेच शेतकरी बांधव यांच्या नावावर येतात आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण या ठिकाणी खरेदीसाठी येतात. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 11 जुलै 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव वगारी बाजारामध्ये. तर मित्रांनो, शुक्रवारचा बाजार असतो सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण वगैरेच्या किमती या ठिकाणी पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय दादा.
आता या काय काय किमतीने येतात चारी?
चार वगैरेचे का सांगायला 1,20,000 आहे, तीसचा होय सांगायला.
बरोबर, 1,30,000च्या भावाने आपल्याला चारी देऊन टाकायची आपल्याला.
नाही, त्याच्या या वरात बसले मागं पुढे आता हे 23ने मागत आहे, एक जण 24ने मागत आहे सिंगल.
कमी जास्त होणार आहेत. बरोबर, एक सिंगल. हो, 25च्या भावाने द्यायचे आपल्याला हे.
आपल्याला त्या 25 भावाने द्यायच्या फायनल.
बरोबर.
तर हे आता किती किती वर्षाचे आहेत दादा हे?
हे दीड दीड वर्षाच्या अजून हे पण माल दिलेला आपण.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपल्याकडे 42 वगैरे होते. हा, त्यातले 9 वगैरे शिल्लक आहे.
42 आज. बरोबर. आता 9 बाकीच्या सेल झालेले संपूर्ण.
सेल झालेले आहे.
बरोबर.
आपल्याकडे 10,000पासून तर 40,000 पर्यंत रेट आहे.
10,000पासून तर 40,000चे आपल्याला जातीवंत वगैरे भेटणार त्या ठिकाणी.
जातीवंत मुरा हरियाणाचे.
बरोबर. आणि आडे दिवस आले तर शेतकरी बांधव.
8 दिवस बुधवार गुरुवार गाड्या उतरतात आपले.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते.
हा, घरी पण जातात.
बरोबर. शेतकरी बांधवांना जर कोणाला या ठिकाणी जातीवंत जर वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. आपल्याला 10,000पासून तर 40,000च्या दरम्यान मध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर. हे दिले गेले का सर्व?
हा, ते निघलेलं काय समोर कस्टमर.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो या संपूर्ण दिल्या गेलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या वगैरे आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
सगळा लागवडीचा माल आहे. 15-15 20-20 दिवसात भरायच्या कामाचा माल.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा, भरायच्या कामाचा माल आहे सगळा.
बरं, आता यांना 8 दिले, आता किती उरले आहेत तुमच्याकडे?
अजून 10-12 बारकाल्या राहिल्यात अजून.
बरं, 10-12 बार त्या कशा कशा भावाने?
कुठले आपण?
आम्ही नांदेड जिल्हा नायगाव तालुका.
नांदेडचे आहेत आपण. किती घेतले आपण या ठिकाणी?
8 8.
8 घेतल्या. आता आपण कशा कशा भावाने घेतलेले आहेत दादा?
हे 30,500 घेतली.
30,500ने घेतलेले आहेत. एक सिंगल 7 घेतलेले आपण या ठिकाणी. 8 घेतलेले आहेत आपण. तर नाव सांगा आपल्याला. नाव?
नाव गोविंदराव शामराव पाटील जाधव.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी 30,500ला म्हणजे एक नग घेतलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर वगैरे आता यांनी खरेदी केलेले आहेत. शेतकरी बांधव आलेले होते या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच वगैरे जर खरेदी करायची असेल तर आपण येऊ शकता त्या ठिकाणी. पाहू शकता आपण या शेतकरी बांधवांना या ठिकाणी क्वालिटी वगैरे एक नंबर वगैरे यांची. हे पहा क्वालिटी वगैरे पहा वगैरे यांची एकच नंबर आहे.
तुम्ही बोलता का?
नमस्कार भाऊ.
नमस्कार. आज आपल्याकडे एक वर्षानंतर जालन्यावरून आमचे मित्र कापशी मामा आणि तसे चव्हाण मामा आले होते. एक वर्षापूर्वी माझ्याकडे आले होते, आता परत एक वर्षानंतर आले.
हा हा
तर त्यांना आपण एक वर्षापूर्वी वगैरे दिल्या होत्या.
हा हा
आता सुद्धा आपण लागवडीच्या वगैरे तुम्ही वगैरे पाहू शकता, लागवडीच्या वगैरे दिल्यात,
लागवडीच्या वगैरे दिलेले आहे का? किती वगैरे दिलेले आहे?
3 वगैरे दिल्यात त्यांना.
3 वगैरे दिलेले आहे का? काय भावून दिले भाऊ?
आता ह्या आपण त्यांना 37,000 रुपयाच्या भावाने वगैरे दिलेल्या आहेत साहेब.
37,000च्या भावून दिलं. हा
हा, तर 3 वगैरे लागवडीच्या वगैरे त्यांची पिशी पिशी चेक केलेली, यांच्या पिशी पिशी सगळी व्यवस्थित आहे.
हा हा.
तर मामा आले होते. मामा, आपला व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटला, चांगला वाटला, चांगला वाटला,
हा,
वगैरे कशा लागल्या?
व्यवस्थित वाटला, चांगला आहे.
भाऊचा स्वभाव कसा काय होता? व्यवहार व्यवस्थित करून दिला ना?
हो हो हो, व्यवस्थित कर.
तुमचं नाव काय?
सुभाष भगवान कापसे,
सुभाष भगवान कापसे. गाव कोणचं?
देळे गव्हाण, देळे गव्हाण.
केळेगावन, डेळेगावन का? हां. तर तुम्हाला घोडेगाव बाजारमध्ये इतर शेतकऱ्याला यायचं म्हणल्यावर तुम्ही काय सांगता? भाऊकडे यायचं म्हणल्यावर?
हे चांगलं योग्य आहे, भाऊचा व्यवहार करून देणं समजा योग्य वाटलं आम्हाला.
चालतंय.
हो.
कारण एक वर्षापूर्वी आपण त्यांना माल दिला होता, एक वर्षापूर्वी.
एक वर्षापूर्वी दिलं. हां
आणि जर चांगला माल दिला तरच लोक चांगले आपल्याकडे परत येणार आहेत.
हा, परत येते. हा
तर चव्हाण मामाने त्यांनी स्वतः मला ओळखलं की मामा मी तुमच्याकडून माल घेऊन गेलो होतो, तर आता पण तुमच्याकडून माल घ्यायचा आहे.
हा हा.
तर आपण त्यांना दिलाय. तर तुम्हाला व्यवहार वगैरे कसा वाटला?
चांगला वाटला.
यावर समाधान आहे का तुम्ही? यावर समाधान आहे का?
हो हो, समाधान.
तर ज्या शेतकरी मित्रांना अशा वगैरे असो किंवा जनलेली म्हैस, मांडीवरची म्हैस, गाई वगैरे, गाभण म्हशी वगैरे ज्यांना कोणाला लागत असतील त्यांनी बिंदास्त या कॉल करा.
गाभण म्हशी,
माझं नाव आंग्रे मामा.
हा, आंग्रे मामा.
माझा मोबाईल नंबर आहे 7040957335, घोडेगाव बाजार. आणि आपला बाजार हा शुक्रवारचा असतो.
शुक्रवारचा बाजार असतो. त्या शेतकऱ्याला माल घ्यायचा असेल त्यांनी आंग्रे मामा मोबाईलवर या, कॉन्टॅक्ट करून या. तुम्ही वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, वगैरे एकदम चांगले दिलेले आहे घोडेगाव बाजारमध्ये आज. त्या शेतकऱ्यांना माल घ्यायचा त्यांनी आंग्रे मामाला संपर्क करून या.
काय साऱ्याचे तसे.
हा, मला घ्या मधी.